या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
Chandoli परीसरात वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली होती. शिराळा तालुक्याच्या पश्चिम विभागात सोमवारी दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली होती. सलग तासभर पडलेल्या वळिवाच्या पावसाने गुंडगेवाडी येथील मारुती बापू गुंडगे, वसंत पांडुरंग गुंडगे, दत्तात्रय सीताराम गुंडगे यांच्या राहत्या घरावरील कौले उडाले. सुरेश दादू गुंडगे यांच्या घरावरील देखील पत्रा उडाला आहे. रामचंद्र निवृत्ती गुंडगे यांच्या घरावरील कौले आणि संतोष भीमराव कांबळे यांच्या घरावर झाड कोसळून घराचे मोठे नुकसान झाले आहे. काळुंद्रे येथील सुभाष हरिबा पाटील यांच्या जनावरांच्या शेडचे छप्पर उडाले असून चरण येथील बाजी हॉटेलच्या पाठीमागील भिंत कोसळून हॉटेलचे मोठे नुकसान झाले आहे. आरळा इसलेवाडी जाणाऱ्या मुख्य मार्गावर विद्युत तारेवर झाड कोसळले असून विद्युत तारा तुटून पोल वाकले आहेत. तर शेडगेवाडी चांदोली जाणाऱ्या मुख्य मार्गावर पनुमरीवरून काळेवस्ती येथे तसेच मराठेवाडी येथे मुख्य रस्त्यावर झाडे उन्मळून पडल्यामुळे शेडगेवाडी चांदोली जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. परिसरात विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. पडलेल्या पावसामुळे परिसरात मात्र गारवा पसरला आहे, अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.